जो टेम्पो ड्रायव्हलर ग्राफिक्स कंपनीचा टेम्पो ड्रायव्हलर आग लागली होती आणि मोठ्या प्रमाणावर आग लागून त्यामध्ये चार लोकांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता माईक जोडलाय काही लोक जखमी होते त्या ॲक्सिडेंटल डेथचा उलगडा हिंजवडी पोलीस स्टेशनने केलेला आहे यामध्ये गाडीचा जो चालक आहे जनार्दन हंबर्डीकर व चोपन्न वर्षे यांनी घातपात रचून केमिकल बेन्झिन सोल्युशन आपल्या त्याच कंपनीतून आणून एक लिटर बेनिन सोल्यूशन स्वतःच्या ड्रायविंग सीटच्या खाली ठेवलं होतं आणि त्याच्या खाली कापडाच्या चिंद्या ज्या कंपनीत त्या प्रिंटिंग कंपनीत वापरलं जातं त्या चिंध्या ठेवल्या होत्या आणि बनाव करून प्लॅन करून आगपेटी लावून त्यांनी तो ब्लास्ट घडवून आणलेला आहे ज्या ब्लास्टमध्ये चार लोकं हे मयत झालेले आहे यामुळे गुन्हा दाखल करायचं प्रक्रिया सुरू आहे आरोपी मेडिकल कस्टडीमध्ये आहे त्याला ताब्यात घेण्याची प्रक्रिया आम्ही करत आहोत आणि पुढील तपास करत यामध्ये व्हेकल इन्स्पेक्शन केल्यानंतर त्या ठिकाणी आम्हाला खाली आगपेटी आणि काही जळालेले वस्तू मिळाले काही एक्झिबिट्स फॉरेन्सिकला मिळाले आरटीओच्या इन्स्पेक्शन मध्ये कुठेही शॉर्ट सर्किट बद्दल त्यांच्याकडून पुष्टी झाली नाही किंवा गाडीचे जे पार्ट्स असतात त्याबद्दल फर्दर इन्व्हेस्टिगेशनमध्ये आणि इंट्रोगेशनमध्ये आम्ही ज्यावेळेस तपास केला आणि इतर विटनेसेस व्हेरीफाय केले त्यावेळेस कळलं के की कंपनीमध्ये चालकाचा इतर जे एम्प्लॉईज आहे ज्या बसमधून तो घेऊन जात होता रोज त्यांचे वाद होते दिवाळीमध्ये याचा पगार दिला गेला नव्हता तसेच याला ड्रायव्हिंग व्यतिरिक्त इतर मजुरीची कामं दिली जातात याबाबतीत या चालकाचा यांच्यावर रोष होता या सगळ्या सगळ्या टेस्टी फर्दर इंट्रोगेशन मध्ये मा आम्हाला माहिती मिळाली आणि आरोपीने बनण्याची कबुली दिलेली आहे पुन्हा नेमकं त्याला मारायचा उद्देश होता की सगळ्यांनाच तपास सुरू आहे आता त्यामध्ये त्याचा प्राथमिक तीन ते चार लोकांवर जास्तीचा राग होता आता फर्दर इंट्रोगेशन मध्ये ही बाब निश्चित होईल त्यांचाच मृत्यू झाला आहे की ते बचावले आणि दुसऱ्यांचा आहे मागे बसलेले जे चार आहेत त्यांचा मागचा डोर का ओपन झाला नाही जे असतात इमर्जन्सी एक्झिट असतो तो डोर का ओपन झाला नाही त्याच्यामध्ये कोणाचे म्हणजे चुका अंडर ते, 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 इन्व्हेस्टिगेशन आहे जशी इन्व्हेस्टिगेशन प्रोग्रेस होईल आणि आम्हाला फर्दर रिपोर्ट्स येतील त्याच्यामध्ये आम्ही ते क्लिअर करू या सगळ्या घटनेला अंजाम कसा म्हणजे कुठे दिला त्याने त्याच्या डोक्यात या घटनेला त्यांनी म जी आहे ती वारजेला स्वतःच्या घराच्या बाजूला एक पांढपुरी आहे तिथून विकत घेतली होती त्यानंतर पुणे शहरामधून हिंजवडीमध्ये आल्यानंतर फेज वनला जे तमन्ना सर्कल आहे त्यानंतर कंपनी जे अलीकडे त्याचं त्याचं म्हणण्यानुसार त्याचा जो रोष होता तो असा होता की कंपनीच्या जवळ कंपनीत किंवा कंपनीच्या जवळ सदर घाकपराचं गुन्ह्याचं कृत्य करायचं आहे आणि फेज वन मध्ये आल्यानंतर जिथं उतार आहे त्यांनी उडी मारल्यानंतर गाडी सरळ जाईल आणि वन वे आहे असं त्यांनी टोपोग्राफी बघितली आणि फेज वनच्या सर्कल नंतर उताराकडे सिस्टीम कडे जाताना त्या ठिकाणी हे त्यांनी गुन्हा केलेला आहे कधी ठरवलं होतं त्यानं काय प्लॅनिंग कधीपासून चालू होतं याबाबत काही माहिती आली प्लॅनिंग बाबत अजून सखोल आमच्याकडे इन्फॉर्मेशन नाही आहे इंट्रोगेशन मध्ये आम्हाला ते समजेल एकदा की दिवाळीमध्ये त्याला पैसे बोनस दिला गेलं नव्हतं हा ही राग होता म्हणजे ओनरचा राग होता किंवा काय म्हणजे कोणत्या रागात नाही याचं या सगळ्या ओनर बद्दल राग बाबत अजून निश्चित असं काही समजलेलं नाही आहे प्राईम हे जे लोक तो जो रोज घेऊन जात होता यांचा आणि या, त्या आरोपीचं जनार्दन अंबाडीकर यांचे डिस्प्यूट्स होते हे आम्हाला प्रायमरीली समजलेलं आहे आणि पगार जो पेंडिंग होता याबाबत आता फर्दर इन्व्हेस्टिगेशन आम्ही कंपनीच्या टीमकडून अकाउंट ब्रांचकडून करू आता सर याच्यात हा जो जन याची काय पार्श्वभूमी आहे का गुन्हेगारी किंवा काय नाही नाही याची पार्श्वभूमी नाही आहे मेंटली काय

आणि मग ही पुढची घटना सगळी झाली सर आता किती जखमी आहेत आणि त्यांच्या प्रकृतीबद्दल काय माहिती आहे आणखी काही सिरियस होते अशी काल माहिती कळत होती सहा लोक काल रुबी हॉस्पिटलला ॲडमिट होते एक अत्यवस्थ होता डीप इंजुरीज ज्याला होत्या ते सूर्य हॉस्पिटलला आहे आणि सर्व सेफ आहे सर ब्रेक थ्रू कसा मिळाला किती टीम काम करत होत्या त्याबद्दल एकदा परत यामध्ये सिनियर एन जोडी श्री थोरात आणि ग्राईम पी आय तसेच डिटेक्शन ब्रांचची टीम होती आणि सब इन्स्पेक्टर काळे यांनी या ईडीजमध्ये ईडीमध्ये इन्व्हेस्टिगेशन सुरू केलं होतं या सर्व टीम्स काम करत होत्या आणि टेक्निकल एव्हिडन्सवर टेक्निकल थिंग्सवर आम्ही ब्रेक थ्रू मिळवलेला हो आहे हो, केमिकल कंपनीतूनच घेतलं होतं हो बेन्झिन केमिकल बेंझिन सोल्युशन केमिकल जे प्रिंटिंगमध्ये लागतं कंपनीतून त्याने आदल्या दिवशी एक लिटर सर त्याची काही सीसीटी वगैरे आहेत का तिथून कंपनीमधून जेव्हा केमिकल वगैरे घेऊन निघतो असं काही त्याची ते मी व्हेरीफाय करतोय तो मागचा टोन आहे लोकांना बाहेर पडतो काही काळजी घेतली का म्हणजे ते